मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा अंदमान आणि निकोबार बेटावर सर्वाधिक बोलली जाते? A Bengali, B Telugu, C Tamil, D Hindi. उत्तर आहे ए बंगाली. पुढचा प्रश्न, भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहा. ए एक डिसेंबर, बी दोन डिसेंबर, सी तीन डिसेंबर, डी चार डिसेंबर. उत्तर आहे डी चार डिसेंबर. पुढचा प्रश्न, जागतिक जल दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय पहा. ए एकवीस मार्च, बी बावीस मार्च, सी तेवीस मार्च, डी चोवीस मार्च. उत्तर आहे बी बावीस मार्च. पुढचा प्रश्न, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? पर्याय पहा. A Cobra, B Nile, C Amazon, D Tiber. उत्तर आहे पर्याय डी टायबर. पुढचा प्रश्न, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? ए पूर्णा नदीवर, बी भीमा नदीवर, सी भोगावती नदीवर, डी मीरा नदीवर. उत्तर आहे सी भोगावती, कोल्हापूर जिल्ह्यात आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, सांगा पाहू. थांबून वाजते पण घड्याळ नाही, बारीक लांब पण काठी नाही, दोन तोंडची पण साप नाही, श्वास घेते पण तुम्ही नाही. विचार करा काय असेल या कोड्याचं उत्तर. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.